बालविवाह मुक्त धुळे जिल्हा सारा. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त धुळे जिल्हा सारा. आम्ही मुलीचे लग्न अठरा वर्षाच्या आत व मुलाचे लग्न एकवीस वर्षाच्या आत करणार नाही. आम्ही बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही. तसेच बालविवाहास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही. बालविवाहाने मुला मुलींच्या शैक्षणिक, सामाजिक, मानसिक तसेच शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे. बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे, हे आम्हास माहीत आहे. बालविवाहाची माहिती मिळाल्यास आम्ही चाइल्ड हेल्पलाईन दहा अठ्ठ्याण्णव या क्रमांकावर ताबडतोब संपर्क करू व प्रशासनास सहकार्य करू. आम्ही आमच्या मित्रांमध्ये, नातेवाईकात, गावात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त धुळे जिल्हा सारा. सर्वांचा एकच नारा, बालविवाह मुक्त धुळे जिल्हा सारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.